महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी दिनांक नोव्हेंबर बारा रोजी उबाठाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची बार्शी येथे भव्य जाहीर सभा झाली. या सभेत प्रमुख उपस्थित म्हणून लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमराजे निंबाळकर हे देखील सहभागी झाले होते. सभेच्या सांगता प्रसंगी भारत देशाच्या राष्ट्रगीताचे आयोजन करण्यात आले. मात्र या कार्यक्रमात आयोजकांनी राष्ट्रगीत बावन्न सेकंदाऐवजी केवळ एकोणचाळीस सेकंदांत संपवल्याचा गंभीर प्रकार घडल्याची टीका माजी नगरसेवक संदेश काकडे यांनी केली आहे. त्यांच्या मते, राष्ट्रगीताचा अवमान हा संविधानाचा अवमान असल्यामुळे संबंधित व्यक्तींवर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. आयोजकांनी राष्ट्रगीत चुकीच्या पद्धतीने सादर केल्याने या प्रकरणाला अधिक गांभीर्य प्राप्त झाले आहे. संदेश काकडे म्हणाले, सभेत राष्ट्रगीताचा अवमान होणे अत्यंत गंभीर बाब आहे. राष्ट्रगीत बावन्न सेकंदांचे असते आणि ते पूर्ण होणे आवश्यक आहे. मात्र आयोजकांनी एकोणचाळीस सेकंदांमध्येच राष्ट्रगीत संपवल्याने हे भारतीय संविधानाचा अवमान आहे. काकडे यांनी तीव्र संताप व्यक्त केला आणि या प्रकाराचा जाहीर निषेध केला. या घटनेवरून राष्ट्रभक्तांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. माजी नगरसेवक संदेश काकडे यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना निवेदन देऊन संबंधित आयोजकांविरुद्ध गंभीर गुन्हा दाखल करून तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. संविधानाची आणि राष्ट्रगीताची चेष्टा सहन केली जाणार नाही. त्यामुळे निवडणूक आयोगाने यावर कठोर पाऊल उचलावे, असे काकडे यांनी सांगितले. या प्रकरणी सोशल मीडियावर देखील मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया उमटत आहेत.
जय शिवराय, जय भीम, जय हिंद. काल महाविकास आघाडीचे उमेदवार दिलीप सोपल यांच्या प्रचारार्थ उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांची बार्शीमध्ये जाहीर सभा होती आणि त्या सभेचे सांगता करताना आपल्या भारत देशाचं राष्ट्रगीत याचं या ठिकाणी आव्हान आव्हान करण्यात आलं. त्या ठिकाणी सभेला उबाठा गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे, आपल्या लोकसभा मतदारसंघाचे धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि आमच्या इथले जे स्वतःला नेहमी सांगतात की मी लय हुशार आहे असं आव्हान आणणारे, ज्यांना आपल्या भारत देशाचं राष्ट्रगीत सुद्धा येत नाही, त्यांनी या ठिकाणी आपल्या भारत देशाचं राष्ट्रगीताचं अवमान करून खऱ्या अर्थानं आपल्या संविधानाचा व आपल्या देशाचा खऱ्या अर्थाने या ठिकाणी अपमान झालेला आहे. आणि असे हे ढोंगी देशभक्त आज यांचा या ठिकाणी बुरका निघलेला आहे. मी आज या ठिकाणी एक भारताचा नागरिक म्हणून मी त्यांचा जाहीर निषेध करतो व निवडणूक अधिकाऱ्याला विनंती करतो की यांच्यावर गंभीरातला गंभीर गुन्हा दाखल करून यांच्यावर कारवाई करावी, अशी मी या ठिकाणी निवडणूक आयोगाला विनंती करतो.